सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राहूरी फॅक्टरी येथील रहिवासी विठ्ठल देवरे व त्यांच्या पत्नी वर दिनांक 2 एप्रिल रोजी राहूरी फॅक्टरी येथील त्यांच्या राहत्या घरात घुसून धामोरी येथील काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी सामूहिक जीवघेणा हल्ला करून मारहाण केली आहे. या घटनेची तक्रार राहूरी पोलीस स्टेशन येथे देवरे कुटुंबांच्या वतीने देण्यात आली आहे. परंतु हे आरोपी अजूनही पोलिसांच्या नाकावर टिचून मोकाट फिरत आहे. तसेच राहूरी फॅक्टरी येथे येऊन मोटरसायकलवर येऊन घिरट्या घालत आहे. तसेच त्या संबंधित आरोपींना तात्काळ पोलिसांनी खाक्या दाखवून त्वरित अटक करावी, तसेच पीडित कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा यासाठी चर्मकार समाजातील एकत्रित संघटनेच्या वतीने राहूरी पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आलंय. आरोपींना अटक झाली नाही तर येत्या 10 एप्रिल पासून आम्ही उग्र स्वरूपाचे आंदोलन करू अशी माहिती देण्यात आली आहे. पोलीस स्टेशन येथे दिलेल्या निवेदनावर संघटनेचे पदाधिकारी तालुका अध्यक्ष बाळासाहेब गोळेकर, कैलास वाघमारे, भीमराज तेलोरे, ज्ञानेश्वर देशमुख, दिलीप शेंडे, सौ सुशीला तेलोरे, किरण घनदाट, सौ परिगा जाधव, राणूजी जाधव, बाळकृष्ण वाघ आदींच्या सह्या आहेत. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी राजेंद्र साळवे, राहुरी.
माझं नाव दिलीप कारभारी शेंडे. मी अहमदनगर जिल्हा संघटक, अहमदनगर चर्मकार संघर्ष समिती, महाराष्ट्र राज्य. आम्ही या ठिकाणी राहुरी पोलीस स्टेशनमध्ये ठिकाणी आलेलो आहोत. 2 तारखेला देवरे कुटुंबावरती धामोरी येथील आणि टाकळीमिया येथील तर या उगले आणि जाधव या आरोपींनी हल्ला केलेला होता. तर अजूनही आरोपी मोकाट सुटलेले आहेत, त्यांना अटक झालेली नाही, कडक शासन झालेलं नाही आहे. तर त्यासाठी आम्ही या ठिकाणी पोलीस प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे. जर त्यांना अटक झाली नाही, कठोर त्यांच्यावर कारवाई झाली नाही, तर आम्ही येत्या 10 तारखेला जिल्हा पोलीस प्रमुखालय अहमदनगर या ठिकाणी सर्व संघटनेमार्फत आणि देवरे कुटुंबामार्फत आम्ही त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत. तरी त्वरित त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी.
मी बाळासाहेब सीताराम गोळेकर, राहुरी तालुका अध्यक्ष, चर्मकार महासंघ. गेल्या दिवसापूर्वी 2 ते 3 दिवसापूर्वी विठ्ठल देवरे यांच्यावरती हल्ला झाला. त्या हरामखोरांनी त्यांच्या घरात जाऊन त्या बाईला मारलं. सुरेखा देवरे जिल्हा अध्यक्ष आहेत त्या पण, आणि विठ्ठल देवरे. अगोदर सुरेखा देवरेंना मारलं, या बिचारीला मारलं, नंतर यांना पण मारलं. यांच्यावर हल्ला केला, यांच्या डोक्यावर 7 ते 8 टाके पडले. त्या नालायकांनी त्यांना तर मारलं मारलं, तिथून आमच्यासारखा समाज गोळा व्हायच्या आधीच पळून गेले. मग आम्ही त्याच्यानंतर इथं आलो, पोलीस स्टेशनला कारवाई केली. नंतर त्यांना आम्ही सिव्हिलला नेलं, सिव्हिलहून इथं आलो. आता परत आम्ही त्यांना निवेदन दिलं.
24 तारखेपर्यंत, 24 तासाच्या आत जर आरोपी पकडले नाही तर आम्ही आंदोलन करू, असं आम्ही ठेंगे साहेबांना पण सांगितलंय आणि सगळ्यासमोर सांगतो. 24 तासाच्या आत ठेंगे साहेबांनी आम्हाला सांगितले, आम्ही 24 तासाच्या आत आम्ही त्याला आतमध्ये करू गोळेकर, सगळ्यासमोर सांगितले त्यांनी. आम्ही वाट बघतो फक्त 24 तासाची. 24 तासाच्या पुढे त्यांनी जर या रिप्लाय नाही दिला तर आम्ही त्यांचं आंदोलन करू.